नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा तुमचं स्वागत आहे. आज स्पेशली आपण एक अशी साडी आणली की जी सगळ्यांना हवी आहे. लक्षात घ्या, सगळ्यांना हवी आहे, पण एवढा स्टॉक, एवढी व्हरायटी आणि एवढी क्वालिटी तुम्हाला कुठेही भेटणार नाहीये. ही असणार आहे प्रॉपर हँडलूम. लक्षात घ्या, हँडलूम म्हणतोय, पॉवरलूम सगळे विकतात, पण ही असणार आहे प्रॉपर हँडलूम जामदानी सिल्क. पॅटर्न बघा, हे प्रॉपर जामदानी आहे. हे जे दिसतंय ते सगळं विविंग आणि हातानं विणलेलं आहे जामदानी. खूप छान व्हरायटी आली आणि हँडलूम असल्यामुळे क्वालिटीमध्ये नो एक्सक्यूज. आपण क्वालिटीमध्ये नो एक्सक्यूजच असतात आपले. हे बघा, हे कलर्स काय सुंदर कलर्स आहेत बघा हे साड्याचे. हे बघा हे कलर्स, वा, असे कलर्स सगळे, सगळे डार्क, लाईट, पेस्टल्स, पिंक, मस्त कलर कॉम्बिनेशन आहे बघा. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. आता ही साडी बघा, ही जामदानी काय साडी आहे. हे सिल्क मध्ये सगळ्यात लाईट वेट साडी. ह्याच्या डुप्लिकेट सगळेजण विकत आहेत, पण ज्यांना प्युअर सिल्क हँडलूम हवंय, लक्षात घ्या, प्युअर सिल्क हँडलूम म्हणतोय मी, त्यांनी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. हे कलर्स तर काय सुंदर आलेत बघा. ही स्पेशली आपण बनवून घेतो हँडलूम मध्ये. हँडलूम म्हणलं की तुम्हाला रेट पण तसे द्यावं लागतीलच, त्यामध्ये 1%ही शंका नाहीये. आता हा लेमन कलर काय सुंदर आहे बघा. ह्या साडी स्कर्ट बॉर्डर असणार आहे, पूर्ण स्कर्ट बॉर्डर ही साडी. आणि हे जे दिसतंय ना, हे जे दिसतंय हे फुलांचं डिझाईन, हे प्रॉपर हातानं विणलेलं आहे. हे बघा ही साडी म्हणजे एक नंबर कलेक्शन आलं, एक नंबर कलेक्शन हँडलूम मध्ये. आणि जे कोणी असं वेगळं शोधतंय जामदानीमध्ये आणि तुम्हाला प्युअर कुठं भेटत नाही, तर नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, मन समाधान होईल एवढी जामदानीमध्ये व्हरायटी बघायला भेटणार. काय सुंदर कलर आहे बघा ह्या पण साडीचा. आता हा तर कलर बघा, प्रॉपर राणी कलर, प्रॉपर जामदानी. हा जामदानीमध्ये हँडलूम म्हणतो मी, जामदानीमध्ये हँडलूम म्हणतोय, पॉवरलूम नाही. आणि मी जे एखादी गोष्ट सांगतो ना, हँडलूम तर हँडलूम, पॉवरलूम तर पॉवरलूम. आपल्याला गिरायकाला फसवायचं नाही की किंवा गिरायकाला या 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 ऑफर आहे ऑफर आहे असं नाहीये. मी आधीपासून सांगतो, ज्यांना क्वालिटी घ्यायची आणि हँडलूम, प्युअर सिल्क आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन, त्यांनी आपली नितीन वस्त्र निकेतन शॉपला व्हिजिट करायचं आहे. आज आपण 35 वर्ष झालं फक्त प्युअर सिल्क, प्युअर हँडलूम आणि ट्रेडिशनल व्हरायटीमध्ये कुठलीही व्हरायटी असू द्या. काय सुंदर साडी बघा, ह्या साडीची प्राय बघा, हे काय दिसतं साडी. आज आपण एक लक्षात घ्या, आज 35 वर्ष झालं आपण प्युअर सिल्क आणि ट्रेडिशनल व्हरायटी अशी जतन केलेली आहे, जतन केलेली जी कुठं तुम्हाला भेटत नाही ते नितीन वस्त्र निकेतनमध्ये या. मग ती कुठल्याही राज्याची असू द्या. प्युअर सिल्क म्हणतोय, pure handloom, pure silk, normal साड्या नाही. नॉर्मल आपण ठेवतो पण क्वालिटी छान, पण एक्सक्लुझिव्ह ज्यांना घ्यायचंय, जे कुठं भेटत नाही ते असं, आपल्या शॉपला या, हे हँडलूम प्रॉपर असणार आहे, 1%ही मिक्स नाहीये. हँडलूम म्हणजे हँडलूम, जे गिऱ्हाईकाला ओरिजिनल सांगायचं आणि ओरिजिनल द्यायचं, ही अशी व्हरायटी आहे. आणि रेट हवा असेल तर प्रत्यक्ष शॉपला ह्या काय आपण ऑनलाईन विकत नाहीत ना काही आपण हे नाही, त्याच्यामुळे प्राइस करू नका. ज्यांना घ्यायचंच आहे, हँडलूमची प्राइस आहे, हँडलूमची प्राइसच द्यावं लागेल तुम्हाला. मग हँडलूम विचार करा की काय रेटला असेल. व्हिडिओ एवढा शेअर करायचा सगळ्यांनी, कारण हे युनिक आहे आणि कुठेही तुम्हाला बघायला भेटणार नाहीये, हा असा स्टॉक आहे. त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांनी जास्त शेअर करा. नवीन असाल तर नक्की फेसबुक, इन्स्टा आणि यूट्यूब ह्या प्लॅटफॉर्मला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे व्हिडिओ आणि अशा ह्या प्रकारच्या साड्या इथून पुढे आपण एवढ्या छान छान बनवायला टाकल्यात की तुम्ही म्हणणार वाव. त्यासाठी फॉलो नक्की करा आणि ह्या घ्यायच्या असतील तर नक्की शॉपला व्हिजिट करा.